चला तर आज आपण बनवणार आहोत आगरी कोळी पद्धतीने कौल चिकन. म्हणजे कौलावर आपण चिकन फ्राय करून घेणार आहोत. खूप टेस्टी लागतं. चला आता आपण रेसिपी पाहून घेऊयात. छानपैकी आपण स्वच्छ चिकन धुवून घेतलं आहे, चिकन बारीक करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे घरगुती आपला आगरी कोळी मसाला टाकणार आहोत. तो एकदम टेस्टी लागण्यासाठी आपल्याला आगरी कोळी मसाला जरा जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे आपण 2 चमचे घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण धणेपूड घेणार आहोत. धणेपूड, जिरापूड, जिरापूड नाही घेतली तरी चालेल, पण धणेपूड घ्यायची आपल्याला. धणेपूड आणि आपला गरम मसाला पण आपल्याला घ्यायचा आहे. आपण इथे धणेपूड घेतलेली आहे. चिकन एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये इथे आपण चवीपुरते मीठ घेतलेलं आहे. मीठ जरा जास्त घ्यायचं, म्हणजे चिकनला सगळ्याकडून आपल्याला मॅरिनेट केल्यावर सगळ्याकडे मीठ लागेल, त्यामुळे आपण इथे मीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा हळद घेतलेली आहे. सगळे मसाले आपल्याला पद्धतशीर आणि नीट घ्यायचे आहेत. थोडासा आपण यात मसालासुद्धा ॲड करून घेतलेला आहे. परत एकदा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यात धणेपूड वगैरे सुद्धा ॲड नाही केलीत तरी चालेल. तुम्ही फक्त मसाला, मीठ आणि हळद लावून सुद्धा चिकन मॅरिनेट करून ठेवलं तरी पण चालू शकतं. आपण इथे सर्व प्रकारचे मसाले यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आता आपण इथे आलं लसूण यांची पेस्टसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे आणि सोबतच कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. यांची एकत्रित आपण पेस्ट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या चिकनला एकदम भारी अशी टेस्ट येऊन जाते. म्हणून आपण हे सगळं मसाल्यांमध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट मिक्स करून घेणार आहोत. आणि आपण इथे 1 चमचा तेल घेणार आहोत. जर चिकनचं प्रमाण जास्त असेल तर तेलाचं प्रमाण जरा जास्त घ्या. आपल्या इथे 1 किलोचं चिकन आहे, त्यामुळे आपण इथे जास्त तेल घेतलेलं आहे. आता आपण एकत्रित सगळं चिकन घेऊन ह्यांचे मॅरिनेटसाठी ह्यांना आपण एकत्रित करून घेऊयात. छानपैकी एकत्रित करून घ्यायचं, म्हणजे सर्व चिकनला आपले मसाले लागतील आणि चिकनला टेस्टसुद्धा छान येईल. त्यामुळे आपल्याला छानपणे एकत्रित करून घ्यायचं आहे. मसाल्यांचं प्रमाण जर आपलं पद्धतशीर आणि नीट असेल तर आपली कौल चिकनसुद्धा खूप छान लागते. आता आपण 10 ते 15 मिनिटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊयात. त्यासाठी आता आपण कौल चिकनसाठी आपण विस्तू पेटवून घेऊयात. छानपैकी आपल्याला लाकडं गरम करून घेतलेली आहेत आपण. आपली विस्तूसुद्धा एकदम पेटलेली आहे आणि आपली कौलसुद्धा गरम झालेले आहेत. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेल इथे कमी जास्त किती घेतलं तरी पण तो तेल सर्व कौलांमध्ये खेचला जातो, त्यामुळे तो कमीच होतो. आता आपलं तेल गरम करून झाल्यावर आपल्याला त्यामध्ये चिकन सोडून घ्यायचं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये चिकन सोडून घेऊयात.
थोडं थोडं करून आपण सर्व चिकन कौलांवर टाकून घेऊ. जरा टाकताना लांबूनच, नाही तर कौलं कधी कधी कौलं फुटतात सुद्धा, त्यामुळे जरा लांबूनच चिकन टाकायचं हळूहळू. कौलांमध्ये सर्व तेल खेचून घेतला जातो, त्यामुळे कौलं फुटण्याची भीती जरा जास्त असते. त्यामुळे आपण इथे हळू लांबून लांबूनच जरा चिकन टाकून घेतलेलं आहे. रात्रीच्या थंड गारव्यामध्ये आणि थंड हवेमध्ये आगरी कोळी पद्धतीने चिकन आणि ते पण कौल चिकन शेतामध्ये करण्याची काही वेगळीच मजा असते. जशी पोपटी शेतामध्ये करतो तशी कौल चिकनसुद्धा शेतामध्ये केल्यावर खूप छान अशी फिलिंगच काय वेगळी येते. आणि अलिबागला तर फेमस आहे कौल चिकन. आपण आता सर्व चिकन कौलांवर ठेवून घेणार आहोत आणि झालं आहे आपल्याला ठेवून. आणि मध्ये मध्ये आपल्याला अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे, नाहीतर मग कौलांमध्ये जास्त वस्तू झाल्यावर सर्व चिकन असं लगेच करपून जातं. आपण चिकनची पीससुद्धा खूप छान केलेले, म्हणजे एकदम जाड असेल तर मग तो चिकन अर्धा कच्चा राहतो, नाहीतर मग लगेच करपला जातो. त्यामुळे आपले चिकनचे पीससुद्धा मीडियम आहेत, त्यामुळे आपण चिकनसुद्धा आपलं लगेच भाजला जाईल. आता आपलं सर्व चिकन ठेवून झालेलं आहे. कौलांवर चिकन ठेवायला जागा नाही झाली म्हणून आपण त्यामध्ये सुद्धा ठेवून घेणार आहोत. आपलं सर्व आता चिकन कौलांवर ठेवून झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं मध्ये मध्ये चिकन अल्टीपल्टी करून घेऊ, म्हणजे आपलं चिकन करपायला पण नको लगेच. मध्ये मध्ये चिकन बघा तुम्ही, लगेच चिकन असं शिजून जातो, त्यामुळे आता आपल्याला लगेचच ते अल्टीपल्टी करून घ्यावं लागणार आहे. दिसायला पण असं खूप छान दिसतंय, त्यामुळे खायला तर किती छान लागणार आहे, वेगळंच काय. आपण आता थोडं थोडं करून हा चिकन अल्टीपल्टी करून घेतोय, म्हणजे ते खालून लागायला पण नको. बघा थोडं लगेच 5 मिनिटात पण नाही झालं तेव्हाच आपलं चिकन लगेच करपायला लागलं, म्हणून आपल्याला लगेच अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे. आता एक एक करून आपण सर्व दोन्ही कौलांवरचे चिकन अल्टीपल्टी करून घेऊ छानपैकी.
पहिले दोन वाले राहिले. नाही, ते नाही पलटले बाबा. करपले. ते नको, हे इकडे. द्या इकडे द्या.
आपला अर्धा चिकन तर आता थोडं थोडं तर कडक झालं आहे, म्हणजे कुरकुरीत झालं आहे. करपलेला चिकन पण तसा चांगला लागतो, पण आपल्याला एकदम पण करपून नाही द्यायचं आहे. कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला करपवायचं आहे, नाहीतर आपला चिकनचा पूर्ण कोळसा होऊन जाईल. त्यामुळे लगेच थोडं थोडं टाईममध्ये आपण अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे. आता आपला झालेला चिकन आहे तो आपण काढून घेऊ, म्हणजे आपला बाकीचा शिल्लक राहिलेला चिकन तो ठेवता येईल. जास्त विस्तू ज्या ठिकाणी आहे तिथे लगेच चिकन तयार होतो, म्हणजे लगेच करपतो, म्हणून सगळ्याकडे विस्तू जाईल असंच बघायचं. आपल्या अर्ध्या ठिकाणी विस्तू जास्त झाली आहे, त्यामुळे आपला चिकनसुद्धा लगेच अर्धा करपून गेलं आहे आणि अर्धा आहे बरोबर. आता आपलं झालेलं चिकन आहे तो आपण काढून घेऊ, नाही तर मग तो जास्त करपून जाईल. थोडं थोडं तर आपलं करपलेलंच आहे, म्हणजे जो करपलेला पण आहे तो चला खायला तर चला चांगलाच लागतो कुरकुरीत असं, पण जेवढं झालेलं आहे तेवढं चिकन आपण काढून घेऊयात. आता शेतामधली पोपटी आणि शेतामधला कौल चिकन ही खाण्याची वेगळीच मजा असते. मग ती गॅसवर केलेल्या कुकरमध्ये पण नाही होऊ शकत आणि टोपामध्ये पण होऊ नाही शकत. अशी याच्यापेक्षा सगळ्यात भारी टेस्ट या कौलांवर आणि मडक्यातल्या पोपटीवर आहे, खूप छान लागते. आपल्याला तर आता बहुतेक ते चिकन झालं आहे शिजून, जेवढं झालं आहे तेवढं आपण आता काढून घेऊ आणि बाकीचं कौलांवरच ठेवूयात. आपला एकदम टेस्टी आणि खूप अशी एकदम दिसायला पण खूप छान दिसतंय असं आपला कौल चिकन तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा. गॅसवर करण्यापेक्षा चुलीवर किंवा बाहेर कुठे अशी विटांचं मस्त अशी चूल तयार करा, त्यावर कौलं ठेवा आणि त्यावर ही रेसिपी तयार करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि माझी जर या आपल्या Rp Recipe या चॅनलवरील ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि नक्कीच तुम्ही घरी एकदा ही रेसिपी ट्राय करून कशी झाली हे सांगायला विसरू नका.